Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, how to know tense in the sentence म्हणजे काय बरं की मित्रांनो, वाक्यामधील एखादा काळ आहे ना, हे वाक्य कोणत्या काळातलं आहे हे कसं ओळखावं? मी काय लिहितं बा, वाक्यातील काळ कसा ओळखावा. बऱ्याच मुलांना कळत नाही सर, बरेच मुलं म्हणतात सर आता समजा वर्तमान काळ, मी आंबा खातो, मी आंबा खाल्ला, मी आंबा खाणार आहे. म्हणजे पहा बरं, या वाक्यामध्ये तीन प्रकार जातो बरं, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. मित्रांनो, हे ओळखत असताना आपल्याला अगोदर समजलं पाहिजे की त्या वाक्यामध्ये जो वर्ब आहे, वर्ब क्रियापद, क्रियापद तुमचा काळ सांगतो. म्हणजे क्रिया करणारं जे पद असते त्याला आपण वर्ब म्हणतो आणि त्यावरून आपल्याला त्या काळाची ते काळ, ते वाक्य कोणत्या काळातलं आहे हे आपल्याला समजत असतं. All my dear parents, I am doing humble request. Parents, give your children good morals. Give your children good morals and good education. म्हणजे काय मित्रांनो, आपल्या लहान मुलांना चांगले संस्कार द्या, त्याचबरोबर चांगले शिक्षण द्या. नाहीतर कसं होतंय, मायबाप इकडून बाप कमीत आहे, इकडून माय कमी होती आणि सगळे दोघं जण पैसा आणून सुद्धा जमा करतात. पण लेकराला जर चांगले संस्कार नसेल, चांगले एज्युकेशन नसेल, तुम्ही लाखो रुपये जमा जमा करून ठेवले आणि लेकरू इकडे जर 100चे 60 करून आणलं तर तुमच्या पैशाला अर्थ आहे का? नाही. टोनगं किती मोठं होतंय, मग कोणी घेत नाही त्या. सांगायचं तात्पर्य काय, good education and good morals is most important in our life. So today we are going to learn, my dear students, how to know tense. म्हणजे पहा बरं, या ठिकाणी ईट, I eat लिहिले म्हणजे काय, मी खातो, तर ता ते आहे ना, तर त्या ठिकाणी आपल्याला हा काळ कोणता आहे. आता एकूण काळ तुम्हाला माहिती आहे, साधा पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे ना, चालू साधा वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, चालू वर्तमान काळ, चालू पूर्ण वर्तमान काळ. म्हणजे चालू पूर्ण वर्तमान काळ पण घेणार ना, म्हणजे चालू पूर्ण काळ घेणार नाहीत, पण हे जे नेहमी वापरात येणारे जवळपास 9 टेन्स आहेत, 9 टेन्स याबद्दलची मी तुम्हाला माहिती आज देणार. विद्यार्थी मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या पण लक्षात येईल की सर हे वाक्य कोणत्या काळातलं आहे. पहा, एक माझ्या लहानपणी जे हे सांगतो, माझ्या जात आमच्या घरी जात होतं ना लहानपणी, तर त्यावेळेस माझी आई असं हे करायची, ओळी म्हणजे जात्यावर त्या ओळ्या असतात पहिले. काय म्हणजे बघा बरं, लेकीचा जन्म जसा गांजराचा वाफा, लेकीचा जन्म जसा गांजराचा वाफा, येड्या येड्या तुम्ही माय बापा. लेकीचा जन्म जसा गांजराचा वाफा, येड्या तुम्ही माय बापा, जन्मा घालून काय नफा. पहा, येड्या तुम्ही माय बापा, जन्मा घालून काय नफा, लेकीचा जन्म कोणा घातला येड्यानं. पहा, लेकीचा जन्म कोणा घातला येड्यानं, परायाच्या घरी बैल राबतो भाड्यानं, परायाच्या घरी बैल राबतो भाड्यानं. अशा त्या पहिल्या काळातल्या ओव्या होत्या. म्हणजे लहान मुलगी आहे ना, म्हणून पहिल्या बाया म्हणायच्या, अशा ओव्या म्हणायच्या. पण विद्यार्थी मित्रांनो, आजकालच्या ज्या स्त्रिया आहेत ना, मुली आहेत ना, त्या ह्या आज आपल्या देशाची राष्ट्रपती कोण आहे बघा तुम्ही, लेडीज आहे ना. मग या मुलींचं शिक्षण हे कसं, how it is possible sir? It is education. म्हणजे ते शिक्षणामुळे प्राप्त होतं. म्हणून आपल्या पण लहान लहान मुलगा असो का मुलगी असो, भेदभाव न करता, सर्व पालकांना माझी नम्र विनंती आहे की मुलगा असो का मुलगी असो, भेदभाव न करता सारखंच शिक्षण आपल्याला द्यायचं आहे. चला मग सुरू करूया. I eat म्हणजे काय? समजा उदाहरण घेऊ आपण. I eat, पहा, I eat mango म्हणजे काय मित्रांनो? I eat mango म्हणजे काय? मी आंबा खातो. आता पहा, हा सब्जेक्ट आहे, हे आहे व्हर्ब. परंतु लक्षात ठेवा मित्रांनो की जेव्हा व्हर्बचा पहिला फॉर्म काय तो जेव्हा येतो का eat, eat, I read book, बरोबर आहे. I eat mango, I play cricket. पण जेव्हा थर्ड पर्सन येते ना, तेव्हा आता ही ईट येईल का? नाही. ही त्या ठिकाणी फक्त आपल्याला it's, E T म्हणजे ES लावायचं आहे. आलं लक्षात? हे लक्षात ठेवा. पहा, हे झालं साधं वाक्य. आणि शेवटी काय? खातो आहे का नाही? खाते. ही नाही, शी असेल तर शी म्हणजे ती आंबा खाते, तर she eats mango असं आपल्याला लिहायचं आहे. एक लक्षात ठेवा फक्त की I eat mango, व्हर्बचा पहिला फॉर्म लक्षात ठेवा. इथं काय आलं आपल्याला मित्रांनो? व्हर्ब आहे ना क्रियापद, याचा पहिला फॉर्म घ्यायचा आहे. जेव्हा आय असते ना तेव्हा कोणी असो, साध्या वाक्यामध्ये आपल्याला ईट म्हणजे व्हर्बचा पहिला फॉर्म घ्यायचा आहे. आता हे समजलं तुम्हाला? सोपं आहे ना? मग तुम्ही सांगा ना सर, काही पण कोणतंही घ्या, कोणतीही एखादी क्रिया घ्या, त्या ठिकाणी आय घ्या, नंतर पुढे व्हर्ब घ्या, नंतर पुढची एखादी काय असेल क्रिया ती घ्या. नंतर बघा बरं मित्रांनो, आणि दुसरी गोष्ट सांगितली, थर्ड पर्सन असेल, ही, शी, इट किंवा एखादं नाव असेल तर त्या ठिकाणी ES लावायला विसरू नका. पुढचा मुद्दा पहा, I ate. आता एट म्हणजे काय? हा आहे व्हर्बचा दुसरा form, eat, ate, eaten. Right? Do you understand my dear student? Yes, no? Yes. पहा, आता मी सांगतो या ठिकाणी, हा झाला I eat mango, मी आंबा खातो. आता हे पहा, I ate mango.
या वाक्यामध्ये काय फरक सांगा बरं मित्रांनो. एट म्हणजे हा आहे व्हर्बचा दुसरा फॉर्म आणि ही खाल्ला, खाल्ले आहे का नाही? जेव्हा अशी एखादं होतं, हे झालं भूतकाळात, आहे का नाही? एट म्हणजे खाल्ला, म्हणजे काय होईल याचा अर्थ बाळा? मी आंबा खाल्ला, आहे का नाही? I ate mango, संपली ना क्रिया. I read book, मी पुस्तक वाचलं. आता किंवा आय कोणतंही वाक्य घ्या आणि या ठिकाणी व्हर्बचा दुसरा फॉर्म घ्यायला विसरू नका. हे झालं आय एटचं. आता I will eight म्हणजे काय मुलांनो? I will, will म्हणजे काय सांगा? मी आंबा खाईन, आहे का नाही? मी आंबा खाईन. आता पहा, I will, आता I will पण एट, ईट म्हणजे खाणे, म्हणून या ठिकाणी व्हर्बचा पहिला फॉर्म घ्यायचा आहे. I will eat mango. पहा, I will eat mango, मी आंबा खाईन. आता पुढे पहा, हे झालं. आता I have eight म्हणजे काय बाळा? मी आंबा खाल्ला आहे. मग इथं काय लिहिलं? I have eight, मी आंबा खाल्ला आहे. I have ate mango, मी आंबा खाल्ला आहे. इथं काय घेतलं आपण मित्रांनो? हॅव घ्यायचं आहे आणि थर्ड पर्सन असेल तर हॅज घ्यायचं आहे. She has ate mango असं घ्यायचं आहे किंवा Ganesh has ate mango, म्हणजे ही क्रिया झालेली आहे. आता पहा, I had ate mango. I had ate mango म्हणजे काय? मी आंबा खाल्ला होता. पहा, I had ate mango, मी आंबा खाल्ला होता. आता पुढे I will have ate mango म्हणजे काय बाळा सांग बरं? I will have ate mango म्हणजे मी आंबा खाल्ला असेल. I will पहा, I had ate mango झालं ना. आता I will have ate, I सांग सांग, I will have ate mango, मी आंबा खाल्ला असेल. I will have ate mango म्हणजे मी आंबा खाल्ला असेल. हे भविष्य काळातलं वाक्य आहे ना, तुमच्या लक्षात असेल ना, भविष्यकाळ कोणता आहे? वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. आता पुढे पहा, I am eating. आता इथं विद्यार्थी मित्रांनो हे फार महत्वाचं आहे. हे म्हणजे जेव्हा क्रिया चालू असते ना तेव्हा आपल्याला हे वाक्य घ्यायचं आहे. I am eating, mango. म्हणजे काय मित्रांनो? मी आंबा खात आहे. I am eating mango. मी आंबा खात आहे. आता ही असेल काय, ही, शी किंवा थर्ड पर्सन असेल तर त्याला इज घ्यायचं, हे लक्षात ठेवा. हे मागचे व्हिडिओ बघा ना तुम्ही. मागच्या व्हिडिओ मी बरेच व्हिडिओ असे केले तुमच्यासाठी की जेव्हा third person he, she, it, they असेल तर, पण दे आल्यावर काय घेणार असं? They are घ्यावं लागेल. Are, they are, they are असं. आणि he is आणि असं तर एम. I पुढे एमच घ्यायचं आहे. ही, शी असेल, ही, शी, इट असेल तर इज घ्यायचं आहे आणि दे असेल तर आर घ्यायचं आहे. आर, वेअर असं. पहा, पुढचं वाक्य सांगा मला एक. आता पुढे घेऊ आपण was. I was eating, I was eating mango. म्हणजे काय? मी आंबा खात होतो. I was eating mango. मी आंबा खात होतो. आता शी असेल तर she was eating mango. They असेल तर they were. हे लक्षात ठेवा. इथं अनेक असतील ना तर वेअर घ्या, हे लक्षात आलं पाहिजे तुमच्या. आणि पुढील शेवटचं आपण बघूया. I will be eating. पहा, I will be eating mango म्हणजे मी आंबा खाणार आहे, म्हणजे भविष्यात ना. I will be eating mango म्हणजे मी आंबा खाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला थोडक्यात काळ कसा ओळखावा? आता याच्यावर तुम्हाला लक्षात आलं की हे जर व्हर्बचं पहिला फॉर्म असेल तर इथं पहिला फॉर्म, हे दुसरा फॉर्म आणि हे शेवटी मी सांगितलं ING. जेव्हा एखादी क्रिया चालू असते ना, जेव्हा क्रिया एखादी चालू असते त्या ठिकाणी आपण ING घ्यायचा आहे, असं तुम्ही लक्षात ठेवा. स्क्रीनशॉट काढा आणि असेच विद्यार्थी मित्रांनो दुसरे तुमच्या मनानं मला कमेंट बॉक्समध्ये वाक्य लिहून पाठवा. Thank you for watching. धन्यवाद.